नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी. मागील सन दोन हजार बावीस तेवीस गळीत हंगामातील अतिरिक्त ऊस दर रुपये शंभर प्रमाणे दसऱ्याच्या पूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अदा करणार, उद्यान पंडित गणपतराव पाटील यांची माहिती. गळीत हंगाम दोन हजार बावीस तेवीस मधील अतिरिक्त ऊस दर रुपये शंभर रुपये प्रमाणे दसऱ्याच्या पूर्वी श्री दत्त कारखान्याच्या सर्व ऊस पुरवठादार शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यात अदा करीत असल्याची माहिती उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी दिली. प्रादेशिक सहसंचालक साखर कोल्हापूर यांच्याकडून प्रस्ताव मान्यतेनंतर लगेचच ही कारवाई करीत असल्याचं त्यांनी सांगितलं. गणपतराव पाटील पुढे म्हणाले की कोल्हापूर जिल्ह्यातील सहकारी खाजगी साखर कारखाने, आंदोलक संघटना आणि प्रशासन यांच्यामध्ये या संदर्भात झालेल्या चर्चेमध्ये मागील हंगामातील म्हणजे सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये शेतकऱ्यांना ज्या साखर कारखान्यांनी ऊसाचा दर प्रति मेट्रिक टन रुपये तीन हजारपेक्षा कमी दिलाय त्यांनी रुपये शंभर व ज्या साखर कारखान्यांनी ऊसाचा दर प्रति मेट्रिक टन रुपये तीन हजारपेक्षा जादा दिलेला आहे त्यांनी रुपये पन्नास अतिरिक्त देण्याबाबत निश्चित केलं होतं. याबाबतचा अतिरिक्त ऊस दराचा प्रस्ताव कारखान्यांनी शासनाकडे तात्काळ सादर करावा व पुढील दोन महिन्यात त्यास मान्यता देण्याचं आश्वासन राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी कोल्हापूरच्या पालकमंत्र्यांना दिलेलं होतं. तसेच दोन महिन्यानंतर वरीलप्रमाणे अतिरिक्त ऊस दराची रक्कम शेतकऱ्यांना साखर कारखान्याने देण्याचं ठरलं होतं. त्या अनुषंगानं श्री दत्त शेतकरी साखर कारखान्याने आपला प्रस्ताव दिनांक आठ डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी शासनास सादर केला होता. त्याप्रमाणे प्रति मेट्रिक टनास शंभर रुपयेप्रमाणे अतिरिक्त ऊस दर श्री दत्त साखर कारखान्यात दसऱ्याच्या पूर्वी शेतकऱ्यांना देणार आहे. दत्त कारखान्यानं आतापर्यंत शेतकरी सभासदांचं हित जपण्यासाठी सातत्यानं प्रयत्न केले आहेत. यापुढेही शेतकरी हिताला प्राधान्य देऊन काम करण्याची आमची भूमिका कायम ठेवणार असल्याचं गणपतराव पाटील यांनी सांगितलं. आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.